मित्रांनो, तुम्ही कधी दाल बाटी खाल्ली का? तर मी सध्या आता आलो आहे पंढरपूरमध्ये एक गुरसाळे हायवेवरती राजस्थानी ढाबा आहे बरं का. तिथं दाल बाटी हे चालू झालेले आहे. तर मग बघायला गेलो मी याच्या अगोदर कधी खाल्ली नव्हती दाल बाटी, तर म्हटलं चला आपण ट्राय करूया. तर ते राजस्थानी ढाबा त्यांनी चालू केला होता पंढरपूर टेंभुर्णी हायवेवरती. तर तिथे गेल्यानंतर त्यांनी दाल बाटी दिलेली आहे. तर दाल बाटी कशी खायची असते हे मला अजिबात माहीत नव्हतं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की दाल जी आहे ती पूर्ण वतायची, त्यामध्ये जे दा बाटी म्हणजे डाळ आणि कणकीचं जे हे असतं का, कणकीचे गोळे भाजलेले असतात ना, ते त्यामध्ये पूर्णपणे चुरायचे असतात. अशा प्रकारे ते पूर्ण चुरायचं त्या डाळमध्ये आणि ते खायचं असतं. तर मी पहिल्यांदा खात होतो. याच्या अगोदर तुम्ही कधी दाल बाटी खाल्ली आहे का? मी प्रथमच खात असल्यामुळे याची चव जरा मला व्यवस्थित लागले, पण छान होतं. दाल बाटी खूप छान लागली मला. तुम्ही कधी दाल बाटी खाल्ली आहे का? जर खाल्ली नसेल तर एक वेळ अवश्य तुम्ही खा, जर तुमच्या तिथे मिळत असेल तर. तर मला छान वाटलं खूप दाल बाटी खाऊन, मला आवडली ती खूप.